साईमय सकाळ मंडळी, मी मोहित कोहली, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Karanja Cha Koli YouTube चॅनलवरती.
चहाचा टाइम.
तर मंडळी, <clears throat> आजचा सातवा दिवस आमचा.
आणि आता वाजत सकाळची
आज निघालोय आम्ही. काय नाव काय त्याचा?
धामणगाव, धामणगाव, धामणगावशी निघालो.
सिन्नरला पोहोचलो वस्ती धामणगाव
धामणगावशी निघालोय. सकाळ सकाळी मस्त 5 वाजलेला, 5, 5:30 वाजले, 5:30 वाजलेला आणि चालायला केली सुरुवात.
नाही, चहाचा टाइम सांग.
बघा मंडळी आपली.
चहाचा टाइम सांगायचं तर नाही.
नाही, 4:30ला आपली पालखी निघाली बरोबर आणि आम्ही 5ला निघालो.
हा,
चला, आजचा व्लॉग बघत राहा.
हे दुपारचा नाश्ता आपला शंकर मंदिर.
दुपारचा ना, आजचा नाश्ता, सकाळचा नाश्ता कुठं काय आहे?
हो, सकाळ दुपार, सॉरी, सकाळीचा नाश्ता शंकर मंदिर.
त्याला नाश्ता म्हणजे
शंकर मंदिर नाही, आता गावातून जावं लागणार आपल्याला.
हा, आता गावातून, गावात
अंगणशी भाटांशी.
भाटातून भाटातून तिथे मोहित कोहली पडलेला पहिला.
भाटातून, म्हणजे भाटातून जायचं.
<laughs>
हा, तिथेच मोहित कोहली पहिला पडलेला आणि त्याच्या अगोदर आपला ब्रेक होणार आहे भेल,
हा, मोहित काही पडला स्लिप होऊन गेल्या वर्षी.
हे तुडुम्मा.
कांदा भेल चुडून खाऊ आणि कांदा भेल खाऊ.
<laughs>
त्याच्यात मी असं काय करायचं.
मंडळी सगळी आपली.
तर भेटूया आपण भेलीच्या ठिकाणी आणि कशी भेल असते ती पण आम्ही दाखवू तुम्हाला, त्याचा आनंद तुम्ही घ्यायचा.
भेलीच्या ठिकाणी पुढचा ब्लॉग घेऊन येतो. सबस्क्राईब करा.
त्याची रेसिपी पण सांगू, रेसिपी पण सांगू.
हा,
रेसिपी पण सांगू. कांदा असेल त्याच्यात.
मंडळी, मंडळी थांबलोय, स्टॉप घेतला एक भेल खावाला. दरवर्षीचे स्टॉप होतो आपला भेल खावाला. या साईडला बघा जुरलन भेलीवर.
आम्ही आणलेला रत्नागिरी स्पेशल चिवरा.
काय बोलतो, काय आहे
बाबा काय
पालशेतकर काय आहे बघ पाल. <laughs> या भेल <laughs> वायंगणकर, सॉरी.
वायंगणकर
<laughs> भेल चुमरा आहे. ए चुमरा अशी खातस,
तुमरा तुमरा बेलाला बोलतो, तुमरा बेल
कसं खातस? आणि चला भेल बनवतस. कांदा कांदा कापते बा अमृता. चला मंडळी, पोचलोय मी दरवर्षीच्या नाश्त्याच्या स्टॉपवर. आजचा आमचा सातवा दिवस आहे आणि आजचा नाश्ता शंकर मंदिरामध्ये.
कटलेस
आता काय आहे बघूया नाश्त्याला. बघा मंडळी, सर्व पदार्थ मंडळी आपली आणि इथं आपला नाश्ता आहे बघा.
आम्ही येडत तसं झटका का देतोस रे?
ओम साईराम.
काय नाश्ता केला हो? काय आहे नाश्त्याला? कटलेस मस्त लागला, एक नंबर. चला साईराम. बघा आजचा आपला नाश्ता कटलेस. या साईडला सर्वजण आराम करताना मस्त पालखी ठेवलेली आहे. ओम साईराम. या साईडला कोपरचा अध्यक्ष बघा मस्त सदऱ्या घालून. आज काय विशेष सदरा वगैरे घालून? मग नाही बोलू रौप्य महोत्सवाचा काहीतरी विशेष बोलू, काय असेल काय? काय नाही. जुरलन जुरलन कटले साव जुरलन. हे काय सोन बापरे. नाश्त्यावरची पालखी निघाली आपली. जय साई बाबा की. चला पालखी निघाली आपली. बघा आपला पहिला बावटा सगळ्यांना पुढेच असतोय कधी पण. मंडळी आता आम्ही पूर्ण गावातून चाललोय बघा. आता आमचा प्रवास गावातून आहे. इथं बघा झेंडूची फुलं, झेंडूच्या फुलांचा पूर्ण शेती आहे बघा. हे बघा पूर्ण शेतीच आहे इथं झेंडूच्या फुलांची, पिवली आणि नारंगी.
खूप छान दिसतात फुलं, फुलं एकदम खूप छान आहेत.
नाही फुलं बघित बघित चालायला एकदम मस्त वाटतंय. आणि इथं एकदम स्वस्त दरात फुलं मिळतात.
हा खूप
मंडळी मस्त शेतांशी चाललोय, पाठी सबन शेती आणि शेतांशी मस्तपैकी चाललेलो आम्ही. बघा आपला मित्र
ती नाही जिथला एकदम
पाणी भरलेलं आहे. इरेनशी जावं लागला आता मला. काय करण काय बोलता?
100% जावं लागेल. पालखी कशी गेली असेल तो विचार करा.
हो पालखी कशी काय गेली असेल त्यांची?
नेलीच असेल 100%. आता काय करतो
नेलेली पुढे गेली नाही. चला
मग चला, उरत उरत चला.
चला. या साईडला बघा कोबी लावली, कोबीची शेती, ती पूर्ण कोबीची शेती आहे. या साईडला पण पूर्ण शेतातून आजचा आमचा प्रवास सगळा शेतांशी आहे. सगळं शेती लावलेली आहे, कोबीची, टामोट्याची, गोंड्याची फुलं, सगळा सगळा बघित बघित चाललोय.
पूर्ण प्रवास झुणका भाकर,
झुणका भाकर, खरडा, खरडा भाकर.
आई ती भाकरी आणि एक राहिली बघ चटणी, ती दे भाऊंना ना.
आता ना
हो खरडा भाकर मस्त लागला.
एक नंबर, एक नंबर.
मंडळी बा खरडा आणि भाकर मस्त.
घे ते घे दीदी, घे ते.
मंदिरामध्ये नाश्ता असतो ना आमचा.
आजीने आपल्याला खरडा भाकर दिलेला आहे. आजी धन्यवाद.
धन्यवाद.
काय गावाचं नाव?
बेलू.
बेलू.
हा.
कुठलं, कुठे आला हो गाव?
हा, हे सिन्नर तालुक्यामध्ये.
सिन्नर तालुक्यामध्ये ना?
हा, नाशिक जिल्हा, सिन्नर तालुका.
ए बेबी, <laughs> बघा मस्त.
तुमचा नंबर टाकला याच्यामध्ये?
हा, आला, मी फोन केला होता.
जर का हा नंबर फिट करा.
कसा लागला खरडा भाकर?
खरडा भाकर लय मस्त पैकी लागला.
मस्त नाही? दरवर्षी येतात नाही?
दरवर्षी येतो, दरवर्षी.
हा
आणि आपल्याला ते दरवर्षी देतात नाही?
दरवर्षी देतात, नाही ना बोलत.
हा. मग ते कसं आता नंबर घेतला का तुम्ही कुठं इकडं गुटी बशी इकडं कुठं आले, फोन केला का माणूस कुठं बरोबर स्वयंपाक पाणी करून ठेवतो.
बरोबर, हा. हा.
आता मागचे ते येत होते ना, ते आंघोळी बिंगोळी सगळं करायचे आणि मग तो स्वयंपाक व्हायचा, मग जेवण करायचे आणि मग जायचं.
आंघोळी वगैरेची सगळी सोय करतात आपली.
तिथे पाणी बिणी सगळं सोय आहे ते आंघोळ
हा.
पहिलाच नंबर आहे 8928 लास्ट.
आल्या तरी आंघोळीला येत जा, काही नाही.
गोंड्याची फुलं बघा, मस्त पूर्ण पूर्ण शेत भरला आहे बघा गोंड्याच्या फुलांची. पिवली, नारंगी. आजचा आमचा पल्ला पूर्ण शेतांचा आहे, म्हणजे सगळा बघायला मिळतोय. कोबी, टांबोटी, गोंड्याची फुलं.
ऊस.
ऊस नाही अंग.
हान तिकडं ऊस.
नाही, तुला कंची ऊस दिसला नाही.
बाबा, ऊस नाही हान. येवा.
गोंड्याची फुलं. टांबोटी बघा, टांबोटी, टांबोटीची शेती. आणि बघा टांबोटी लाल लाल झाली मग त्या साईडला. टांबोटीची पूर्ण शेती आहे. टांबोटी बघा मस्त लाल लाल हडेक एकदम. काय मग काय कॅरेट विकता हो?
300, 350, 350.
किती? 300, 350 असा कॅरेट विकतात होलसेलमध्ये. मस्तपैकी इथनं तांबोटी मिळतात, कारण इथेच पिकते, त्यामुळे स्वस्त दरात तांबोटी येतात. आणि आपल्या इथं APMC वगैरे मार्केटला इथनंच सगळा माल येते. या साईडला बघा टांबोट्याचीच सगळी शेती आहे. ही जी तुम्हाला शेती दिसते ही सगळी टांबोट्याची शेती आहे पूर्ण. बघा कवरेक शेती आहे ती पूर्ण टांबोटीच टांबोटे दिसतात. पक्की टांबोटी आली ना बघा, टांबोटी टांबोटी मस्त शेतांशी. आणि या शेतांशी जावाला मस्त वाटते, जास्ती ऊन नाही लागत, काय नाही, एकदम मस्त आरामशीर. आता तुम्ही आधी बघितलात आपल्याला त्या मावशीने मस्त खरडा बकर दिला, तो पण सकुशीने ते देतात आपल्याला दिंडी आल्यावर. मस्त वाटते त्यांना पण बरं वाटते, आम्हाला पण बरं वाटते खाल्यानंतर. आणि खरडा बकर एक नंबर लागला. हां चला, ओम साईराम.
दे लगेच पाणी दे.
टांबोटी बघा, टांबोटी टामोट्याची रास सगळी पिकली ना टमाटे. काय काय काय
हिरवीच राहतील.
पिकलीन सांगतोय. कसा आहे? गोरा आहे?
चेरी.
गोरा आहे का नाही? आंबट आहे?
गोर आहे.
गोरा आहे.
पाहिजे कोणाला अजून?
मला द्या. मंडळी, आता तुम्हाला कोबी दाखवते, नॅचरल फ्रेश एकदम. बघा कोबीची शेती आणि कोबी पण आली आहे बघा मस्त. हे पूर्ण तुम्हाला दिसते एक कोबीची शेती आहे पूर्ण तिथपर्यंत. बघा मला जे जे काय बघायला भेटेल ते तुम्हाला सगळं दाखवते व्हिडिओमध्ये. या साईडला बघा सर्व शेतीच शेती तुम्हाला इथं बघायला भेटते. तांबोटी, कोबी बघा पूर्ण शेतातून आपला रस्ता आहे जाण्याचा. हाच मार्ग आहे आपल्यासाठी, कारण जो बाजूने रोड गेला आहे तो समृद्धी महामार्ग आहे. समृद्धी महामार्गावरून आपण जाऊ नाही शकत पायी, त्यामुळं मग गावातूनच शेतातून आपला रस्ता काढलेला आहे आणि दरवर्षी आम्ही इथूनच जातो. बघा कोबीची शेती. मंडळी टांबोटा बघा झाडावरच लालम लाल झालेला आहे बघा, पूर्ण झाडावरच पूर्ण पिकलाय आणि बाकीची हिरवी हिरवी दिसतात. बघा, हे पण पूर्ण टांबोट्याचीच शेती आहे. बघा कशी बांधतात, ताण्यावर आपल्याला बांधायला लागते, नाही तर मग ती परतान खाली. बघा असं बांधलं, टेक्निक बघा कशी आहे त्यांची. मंडळी आपल्याला दादा भेटलाय. काय नाव दादा बोलास? रमेश रमेश डोके.
रमेश डोके, गोवंडीकर.
कुठं? गोवंडीकर. तुझं नाव काय?
प्रतीक शेलार,
तू कुठला?
गोवंडीचाच.
गोवंडीचाच. कुठले दिंडीत? ट्रॉम्बेकरांच्या, ट्रॉम्बे कोलीवाड्याच्या दिंडीमध्ये किती वर्ष आली तुम्हाला?
ट्रॉम्बे कोळीवाडा. मला 19 वर्ष झालेत आणि याला दुसरं वर्ष चालू आहे याच दिंडीमध्ये.
ह्याच दिंडीमध्ये. मग कसा प्रवास कसा आहे तुझा?
एकदम सुखाचा
एवढे एवढे वर्षाचा प्रवास कसा झाला तुझा
एक नंबर झाला. लॉकडाऊन मध्ये पण आम्ही 27 जण गेलेलो बाबांच्या भेटीला.
लॉकडाऊनमध्ये?
लॉकडाऊन मध्ये सुद्धा, मोठ्या लॉकडाऊन मध्ये सुद्धा,
कडक लॉकडाऊन होता तेव्हा.
कडक लॉकडाऊन मध्ये पण एकही वर्ष पालखी आमची खंडित झाली नाहीये.
हां हां. का आणि काय सांगशील, हा 9 दिवस कसा वाटतंय, कसे जातात आपले 9 दिवस?
9 दिवस म्हणजे स्वर्ग सुखाचा प्रवास. आम्हाला म्हणजे बाबांची ओढ एवढी लागलेली असते या 9 दिवसात, ना घरच्यांची ना बायकोची, आईची, बाबांची आठवण येत आम्हाला. फक्त बाबा म्हणजे बाबा,
फक्त बाबा, मुखात फक्त बाबाच बाबा असे.
बाबा.
कारण हा 9 दिवसाचा प्रवास म्हणजे दरवर्षी आपल्याला ओढ लागते, काय कधी जाताव, कधी जाताव शिर्डीला पायी चालत, याची ओढत लागलेली असते.
हा हो हो,
आता पुन्हा 2-3 दिवसानंतर शिर्डीला पोहोचणार, पुन्हा तीच ओढ लागणार, कधी येते तो
पोचणार, ओढ लागणार
कधी येते
दिवस.
तो दिवस.
तारीख कधी येते ती एकामेकांना फोन करून विचारतो आम्ही.
हा
<laughs> दसरा झाला ना आमची ओढ लागलेली असते तयारीची की दादा 8 दिवस बाकी आहे, 5 दिवस बाकी आहे, कधी जायचं, काय घ्यायचं, काय नाही
हा, तयारीची बरोबर, टी शर्ट वगैरे सगळा. हा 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 हा,
तारीख कुठली फिक्स झाले.
घ्यायचं.
चालेल, मस्त वाटलं भेटून. बोला ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम. नमस्कार.
ओम साईराम. नमस्कार.
ओम साईराम. कुठले तुम्ही?
ट्रॉम्बे कोळीवाडा,
रोंबे कोलेवाडीचे ना? काय नाव काय तुमचं?
गजानन हरिश्चंद्र कोळी.
मग किती वर्ष झाली तुमच्या दिंडीला?
आम्ही जे सेपरेट श्री साई गणेश चॅरिटेबल ट्रस्टला 15 वर्ष झाले आणि हे आमचं माझं स्वतःचं तरी तिसरा वर्ष आहे माझा, आणि ते आमचं टोटल आहे 38, 39 का 38 वर्ष आमचं या ट्रॉम्बेपासून आम्ही दिंडी करतो ते.
अच्छा, तुमचं 30वं वर्ष आहे. अच्छा, म्हणजे पहिले कुठल्या दिंडीत जायचं तुम्ही?
ओम श्री साई सेवा समिती हे जे तुमचे जे करंजाचं नाव आहे ना, करंजा उरण, ओम श्री साई सेवा समिती करंजा उरण, तसं आमचा ओम श्री साई सेवा समिती तेच नाव आहे, पण त्यांनी करंजा उरण ठेवलं तुमच्या पोरांनी.
हां हां हां, सेवा. हां हां, अच्छा अच्छा. नाही मग तुमची कुठनं जायचं दिंडी पहिले?
ओम श्री साई सेवा समिती,
पण कुठनं निघायची?
ट्रॉम्बे कोळीवाडा, ट्रॉम्बे कोळीवाडा, ट्रॉम्बे कोळीवाडा
ट्रॉम्बे कोलीवाडाच ना? बाकी कसा आला प्रवास आतापर्यंतचा?
आहे व्यवस्थित, व्यवस्थित झालं.
हां, आणि 9 दिवसाची कसा प्रवास आहे आपला? 9 दिवसांचा काय सांगाल?
आमचा ना, आमचा ट्रॉम्बेपासून 7 दिवसाचा प्रवास असतो. 7 दिवसाचा आमचा, 7 दिवस.
7 दिवसाचा फक्त? अच्छा, म्हणजे तुम्ही कुठल्या मार्गाने येता?
आम्ही चेंबूरवरनं जे ते देवनार, गोवंडी आणि नंतर मग आपल्या ह्याला रमाबाई चौक, घाटकोपर मार्गे.
हां हां, म्हणजे तुमच्या इथनं थोडा कमी पल्ला पडत असेल नाही का?
कमी आहे तर 240 शिर्डी.
तरी किती असेल? 240 ना? आमच्या इथून 275 काहीतरी.
जास्त आहे, जास्त आहे. तुम्हाला 9 दिवस लागतात.
हां, 275 पडतं. आम्हाला 9 दिवस लागतात. एकदा केली आम्ही 8 दिवसात, पण नाही जमला, पॉसिबल नाही आला तेवढा.
हां,
चालेल, भेटून मस्त वाटला. ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम. यार दमलाव दमलाव
काय आखरी आली आखरी याला
काय आखरी कोणला परब्या का आला?
परबा परबा हो परबा.
काय करत हा? काय आला? दम लागला?
काय नाही, आराम.
ऊन पक्का आहे नाही?
काय करते? दुधाची बाटली देऊ पाजाला.
नाही याला आखरी आली.
<laughs> मस्त बघा तलाव आहे, पाणी बघा शांत एकदम. हो हो, आणशीच.
ए वर्षी वर्षी.
तर मंडळी पोचलोय आता जेवणाच्या स्टॉपवर. आजचा दुपारचा जेवण आमचा सिन्नर घाटाच्या पायथ्याशी.
बघूया आता जेवायला काय काय आहे. आणि मस्त जागा आहे, भरपूर मोठी लांब जागा आहे जेवायला आणि आरामात सगळी बसतात, सर्व मंडळी आरामात राहते. चला जाऊया आता जेवायला, काय काय बनवलं ते तुम्हाला दाखवते. आणि त्याच्यानंतर मग एक तास आराम आणि आराम केल्यानंतर मग सिन्नरचा घाट चढायचा आहे. चला हा बघा, इथं आमचं दरवर्षी दुपारचं जेवण असते. पोचली बहुतेक मंडळी पोचली जेवणावर, जेवली पण असत. मी थोडा पाठी राहिलो, होय पायाला खोळ आले ना दुखता म्हणून. चला आता मस्तपैकी जेवूया. चला मंडळी, पालखी पोचली लवकरच. मिलिंद दादा आद्या वाजते. हा साईडला बघा जेवायला बसलो.
आम्ही जेवणाचा फोटो काढली चालता नको काढू.
तर
नाही ते काय विचारता घरांच्या आस्ताव का नाही चालाला, असं कसं का आवाज आमचा मध्ये
चालताना माझीच काय कंडिशन बघतच नाही.
आम्हाला
काय काय जेवायला काय या चहा चाललेली का चुकी?
टेंगली आहे, टेंगली. सुकी टेंगली आहे.
या साईडला जेवताना बघा, आराम करताना बाकीचे लोक. चला काय काय जेवायला आज बघूया. भात, कसली भाजी आहे?
कारल्याची भाजी, चिल्ली, मुंगाची चिल्ली.
कारला, कारला, मुंगाची भाजी, चिली, डाल भात.
तुला
सर्व मंडळी आता जेवायला बसली बघा.
टेंगली खा जा. टेंगली का
डाल भात, डाल भात, डाल भात.
दाल भात आपण जा.
पवनचक्की बघा, पवनचक्की, पवनचक्की. चला आता सिन्नरचा घाट चढताव. आराम केला बरेच सर आणि आता सिन्नरचा घाट चढायला सुरुवात केली.
अरे सर आराम केला आणि आता शेवटला आलो. आपण सांगीन
मंडळी आपली नेहमीची मंडळी,
तो आमच्या ग्रुपचा सर्वात आळशी माणूस.
मला एडिटिंग करायला लागतंय, व्हिडिओ करायला लागतंय, त्याच्याकडून झोप नाही मिळलं म्हणून थोडं जास्ती झोपते. यांना पुरं धरते आणि थोडा जास्ती आराम करते. येऊ बघ चालला बघ
स्विमिंग पूल बनवलाय.
मगरी आहे बघ त्या मगरी. आपण कसले मेलेल्या बकरे बघल्या.
ऐसा है मगर वैसा है मगर.
मंडळी सीन बघा, नजारा बघा कसला आहे, मस्त एकदम. या साईडला सगळ्या पवनचक्क्या दिसतात. हे बघा, पूर्ण नजारा बघा कसला दिसतोय, एक नंबर. तर मंडळी पोचलोय आता वस्तीच्या ठिकाणावर. आजची वस्ती आमची सिन्नर, सिन्नरला हॉल आहे. तिथं आमची दरवर्षीप्रमाणे वस्ती असते. आणि आता थोड्याच वेळामध्ये आरती चालू होईल आणि जेवण वगैरे होईल. तर चला आरतीला जाऊया. हे बघा सर्व बॅगे वगैरे काढलेल्या आणि इथं या साईडला नाश्त्याची सोय आणि सर्वांनी जागा वगैरे पकडलेली आहे या साईडला पोरांनी. <laughs> या साईडला सुद्धा. आणि आपले काका आलेले आहेत, संजीव काका. <clears throat> काय का मग यावर्षी चालत नाही?
यावेळी जरा दुःख आहे घरी.
अच्छा,
कंटिन्युअस चालतो मी, तर ते मोडायला नको म्हणून मी आज स्पेशल आलेलो आहे.
पुढच्या वर्षी नक्कीच याल. अच्छा अच्छा. आणि कंटिन्यू तुम्ही पुढच्या वर्षी चालत नाही ना?
यंदाचं माझं 13वं वर्ष आहे.
13 वर्ष पुढच्या वर्षी चालत येणार.
13वं वर्ष आहे. येस, नक्की.
चालेल. ओम साईराम.
ओम साहेब.
काय बोलत होतास तू?
तत्र मत्र मत्र
आजचा प्रसाद काय आहे?
आजचा प्रसाद हा काजू कतरी आहे
आणि काजू
कतरी आणि आणि
कतली प्रसाद, महाप्रसाद.
राव आपला शिरा आहे.
तुडुम.
तर आपण
बघा मंडळी, मोहित कोहली यांचा थोडा पायांचा प्रॉब्लेम झालाय, सर्व्हिसिंग चालू आहे, सर्व्हिसिंग. आणि माणूस बघा, सर्व्हिसिंग साठी माणूस बघा नवीन.
मंडळी पायाची तरी पायाचा काम निघलाय तरी सर्व्हिसिंग करून घेतो. पाय दुखत तर तलव जाम दुखायला लागलेलं, नुसत्या कला मारत त्या. तुला आज मालिश करीन कोणतरी, बोला आज मालिश करीन. आईला एक माणूस त्याला करायला सांगते मालिश.
फक्त 100 रुपयामध्ये करतो दोन पाय, 100 रुपयामध्ये. हां. साईराम, तुम्ही किती वर्ष झाली हे काम करता? 17-18 वर्ष.
फक्त याचंच करता काय? पालखीचाच फक्त, साई सेवा फक्त. आणि कुठे असं तुम्ही इथं सिन्नरलाच?
ते पाठीमागे गाव नाही का आपलं ते सोनांबा, गीता हॉस्पिटलचे पॅरालिसचा दवाखाना आहे ना.
हां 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 हां. मंडळी, एक साईडला भजन चालू आहे आणि एक साईडला बघा जेवण घेतलाय वाराला. जेवायला काय काय आहे आता बघूया. साईराम जेव जेव जेव. रोटी आहे मस्त पैकी आज, रोटी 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 भाकरी, लोणचा, पापड, भात, डाल आहे बघा मस्त, तिखट डाल, तिखट डाल आहे, भाजी आहे. आहे भाजी कसली आहे? कसली? फुलवर बटाट, फुलवर बटाट मटर दाखव. आणि गोड स्वीट बघा काय आहे, मस्त लाडू आहे,
लाडू, मोतीचूर लाडू, मोतीचूर लाडू.
मोतीचूरचा लाडू बघा मस्त. आणि पाण्याच्या बाटल्या. चला आधी भजन करायला जाऊ, आधी भजन करू, त्याच्यानंतर मग जेवण. चला.